नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. करंजवडेतील ग्रामदैवताला वीस वर्षानंतर कलशारोहण, ग्रामसभेत ग्रामस्थांचा एकमताने निर्णय, राजकीय श्रेयवादात रखडलेले काम सुरू होणार. वाळवा तालुक्यातील करंजवडे येथील ग्रामदैवत मारुती मंदिराचे सुशोभीकरण आणि कलशारोहण काम गेल्या वीस वर्षापासून रखडलं होतं. मंदिर व्यक्तिगत मालकीचे की गावाचे या संभ्रमामुळे हे काम दुर्लक्षित होतं. गावातील सामाजिक कार्यकर्ते सतीश पाटील यांनी या कामी पाठपुरावा केला. अखेरीस यासाठी विशेष ग्रामसभा बोलवण्यात आली आणि गावाने या मंदिराच्या कामासाठी एकमताने निर्णय घेतला. त्यामुळे आता वीस वर्षाहून अधिक काळ रखडलेल्या ग्रामदैवत मारुती मंदिराचे काम मार्गी लागणार आहे. गावची लोकसंख्या सुमारे चार हजारावर आहे. गावच्या पश्चिमेला मुख्य रस्त्यालगत ग्रामदैवत मारुतीचे मंदिर आहे. गेल्या वीस वर्षापूर्वी मंदिरासाठी गावातील नेते मंडळींनी पुढाकार घेतला आणि सुशोभीकरण व हॉलचे काम केले. यानंतर मात्र मंदिर ट्रस्ट व कुणातरी एकाच्या मालकीचे आहे असे समजून गावाने याकडे पाठ फिरवली. दरम्यान याबाबत गावातील युवा सामाजिक कार्यकर्ते सतीश पाटील यांनी पुढाकार घेतला. प्रारंभी त्यांनी मंदिर जागेसंदर्भात सर्व कागदोपत्री पुरावे गोळा केले, तेव्हा हे मंदिर ग्रामपंचायत नावे असल्याचे निष्पन्न झाले. यानंतर त्यांनी या मंदिराच्या रखडलेल्या कलशारोहण कामासाठी पुढाकार घेतला आणि ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा सुरू केला. मात्र गावातील बड्या राजकीय नेत्याला याला विरोध व दबाव असल्याने यासाठी ग्रामसभा घेण्याचे ठरले. असे असताना देखील ही ग्रामसभा होऊ नये यासाठी देखील प्रयत्न झाले. मात्र सतीश पाटील यांनी गावोगावी फिरून सर्व नेते, युवक व वृद्धांना एकत्र केलं आणि ग्रामसभा भरवली. या सभेने एकमताने व मंदिराचे काम करण्याचा निर्धार केला. याबाबतचा ठराव देखील करण्यात आला आहे. त्यामुळे आता दोन दशकानंतर का होईना या मंदिराचे काम मार्गी लागणार असल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. गावातील ज्येष्ठ नेते दत्त उद्योग समूहाचे संस्थापक दिनकर पाटील यांनी या ग्रामसभेत मंदिर कलशारोहण व मूर्ती प्रतिष्ठापनासाठी तब्बल साडेतीन लाख रुपये देणगी देण्याचं जाहीर केलं. ग्रामस्थांनी त्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. शिवाय या कामाच्या लोकवर्गणीचा नारळ फुटला. यावेळी दिनकर पाटील यांचा आदर्श पाहावयास मिळाला.
मी सतीश बाबासो पाटील, करंजवडे गावचा एक रहिवासी. करंजवडे गावचे जे ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर, याचा जीर्णोद्धाराचं काम प- गेली वीस वर्षापूर्वी पूर्ण झालेलं होतं. त्याचा फक्त क कलशारोहण व मूर्ती बसवणे याच्यासाठीचा जो काय प थोडासा विषय पेंडिंग राहिलेला होता, त्या संदर्भात गेली तीन ते चार महिने ग्रामपंचायतची स सतत पाठपुरावा करून आज विशेष एक ग्रामसभेचं आयोजन ग्रामसभेसमोर ब- मांडलं व त्यातून ग्रामसभेनं ग्रामसभा घेण्यासाठी ग्रामपंचायतीनं स पुढाकार घेतला व सर्व ग्रामस्थ या ग्रामसभेस उपस्थित राहिले व ह्या मंदिराच्या असणारा कलशारोहण व मूर्ती बसवणे याच्यासाठी गावानं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला व राहिलेले काम पूर्ण करण्याचे सर्वानुमते ठराव पास झाला आहे. मी सर्व ग्रामस्थ व क करंजवडे ग्रामपंचायत यांचा आभारी आहे.
मी प्रमोद शिवाजी गुरव, सरपंच करंजवडे. आज आपल्या ग्राम अ, करंजवडे ग्रामपंचायतची ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेसाठी श्री सतीश बाबासू पाटील यांचा ग्रामदैवत मारुती मंदिर कलशारोहण होण्याबाबत असा अर्ज प्राप्त झाला होता. तो अर्ज आज आपण ग्रामसभेसमोर ठेवला असता ग्रामसभेने अ, उत्स्फूर्त प्रतिसाद या विषयासाठी नोंदवला आणि त्यातून सर्वानुमते आज असं ठरलं ग्रामसभेमध्ये की या मारुती मंदिराचा कलशारोहण करण्यात यावा. तिथं तयार केली, कारण यात आपल्याला ग्रामपंचायतीचा खर्च कुठला टाकता येत नाही. त्यासाठी सर्व जे काही कलशारोहणचा खर्च असेल तो ह्या ग्रामसभेने केलेली जी काही कमिटी आहे त्या कमिटीची आता बैठक होईल आणि त्यातूनच ते होणारा सगळा खर्च हे संपूर्ण गावाचा लोकवर्गणीतून करण्यात यावा असं या ग्रामसभेमध्ये आजच्या ठरलेलं आहे. त्या दृष्टीनं येणाऱ्या काळात ही कमिटी बैठक घेईल आणि पुढचं धोरण ठरेल.